नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आहे होळी पौर्णिमा. होळी पौर्णिमा म्हणजे होळीमध्ये जे आपले वाईट विचार आहे त्यांचा आपण आज होळीमध्ये टाकून सर्वनाश करणार आहे आणि जे चांगले विचार आहे ते आता आपण ग्रहण करून घेणार आहे. अशी आज होळी पौर्णिमा आहे. तर होळी पौर्णिमेनिमित्त आज मी पोळ्यांचा स्वयंपाक करणार आहे. तर त्याचा आपण पूर्ण व्हिडिओ आज तयार करणार आहे. सकाळी लवकर उठलेले आहे, देवपूजा वगैरे सगळं झालेली आहे. पण आमच्या गावाकडे कसं असतं की होळीचं जो पोळ्यांचा स्वयंपाक आहे तो संध्याकाळीच झाला पाहिजे. ज्यावेळेस 7-7:30ला गावामध्ये मंदिराजवळ होळी पेटती, त्यावेळेस जेव्हा मोठी होळी ज्यावेळेस पेटती मंदिराजवळ, मोठमोठ्यानी पोरं अशी हाताने असे बोंबा मारतात वगैरे किंवा असे डमरू वगैरे वाजवतात, मज्जा वाटते खूप. गावाकडे जी होळीची मज्जा आहे ती कुठंच नाहीये. तर मी वेल्हे तालुक्यातलीच आहे, माझं माहेर आहे वेल्हा तालुका. तिथं मेंगाई मातेचं एक छानसं मंदिर आहे. त्या मंदिरासमोर आम्ही लहानपणी असताना जी होळीचा कार्यक्रम व्हायचा तसा कार्यक्रम सध्या आत्ताच्या काळामध्ये होत नाही. आता पण होती, पण त्यावेळेस जी म्हणजे होळीची जी गंमत जम्मत होती लहानपणी, ते होळी पेटवली की त्याच्यावर सकाळचं जाऊन आम्ही पैसे वगैरे गोळा करायचो, त्याच्यात पैसे सापडायचे, ते पैसे न्यायचे घरी. इतका आनंद व्हायचा ना आम्हाला त्या गोष्टीचा की ते पैसे सापडले, 10 पैसे, 5 पैसे, 20 पैसे, 25 पैसे, 50 पैसे त्या काळात असायचे आमच्या काळामध्ये. मग ते पैसे आम्ही शोधून राखेत आणायचो. मग त्या पेटलेल्या लाकडावर कळशी भरून पाण्याची ठेवायची, त्यातनं लहान मुलांना किंवा आम्ही लहान असताना आमचे आई वडील त्यांनी आंघोळ घालायचे की शरीराला हे चांगलं असतं. तर त्यासाठी मग ते पैसे काढून आणले की सकाळी घरी यायचं की एक दगड घ्यायचा असा मस्त, त्या दगडावर ते पैसे घासून घासून काढायचे, असे चकचकीत निघाले की इतका जो आनंद व्हायचा ना तो आनंद आत्ताच्या युगात राहिलेला नाहीये सध्याच्या काळामध्ये. आता युग म्हणजे फक्त कॉम्प्युटर, मुलांना मोबाईल, त्याच्यामुळे मुलं बिघडू लागलीत. म्हणजे जे पूर्वी जे होतं ते आता काहीच राहिलेलं नाही. मोबाईल शिवाय तर मुलांना दुसरं काही दिसतच नाही. अगदी 6 महिन्याचं बाळ असलं तरी त्याला खाण्यासाठी मोबाईल, खेळण्यासाठी मोबाईल, बघण्यासाठी मोबाईल. आणि मुलांना पण इतकं म्हणजे नॉलेज आहे ना की छोट्या छोट्या की त्यांना मोबाईल मधली प्रत्येक गोष्ट कळती. आज माझं 2 वर्षाचं बाळ पण नाही अजून, म्हणजे आमच्या घरामध्ये माझा नातू आहे, तो साधारण 17-18 महिन्याचाच आहे, पण तो फोन लावण्यापर्यंत तर फोनचा कोड कसा काढायचा इथपर्यंत त्याला सगळं येतं. दुसरा पण नातू आहे, तो पण तसाच आहे गावाकडं, त्यालाही मोबाईलचं जास्त नॉलेज आहे. अशी आता ही आताची पिढी आहे. पण त्या काळामध्ये जी पूर्वी जी आमच्या लहानपणी जी होळीची मज्जा किंवा खेळ वगैरे रंगपंचमी जे खेळले जायचे ते आत्ताच्या मुलांना जास्त करून आवडत नाही. आता काय झालंय, मोबाईलमुळे सगळं बिघडून गेलेलं आहे. मुलांना फक्त एक मोबाईल मिळाला, एक कोपरा मिळाला तर त्यांना कुठलाच खेळ आवडत नाही. ना लगोरच्या, ना शिवणा पाणी, ना व्हॉलीबॉल, ना विट्टी दांडू, ना काही कुठलाच ह्याच्यात इंटरेस्ट राहिलेला नाही. फक्त मोबाईल म्हणजे मोबाईल ह्यातच जास्त मुलांना. पण ह्या गोष्टी आता कमी झाल्या पाहिजेत खरं तर. मुलांना मोबाईलपासून जितकं आपण लांब ठेवू तेवढं त्यांच्यासाठी चांगलं आहे, त्यांची नजर चांगली राहील, त्यांचं स्वास्थ्य चांगलं राहील. तर अशा प्रकारे म्हणजे काही गोष्टी पूर्वी होत्या, सण साजरे करणे वगैरे, आता काहीच राहिलेलं नाहीये. तर आता आपण आज मी जो व्हिडिओ बनवणार आहे तो आपण पुरणपोळीचा नैवेद्य संध्याकाळी होळीला बनवणार आहे. कारण की कसं आहे, संध्याकाळी होळी पेटवली जाते, त्यामुळे होळीचा स्वयंपाक हा संध्याकाळी झाला पाहिजे, सकाळी कधीच स्वयंपाक करायचा नाही. म्हणजे काय होतं की सगळे आमच्या गावातले, पहिली गोष्ट म्हणजे गावाकडं महिला होळीला नैवेद्य नेत नाहीत.
प्रत्येक नैवेद्य हा पुरुषांनीच हातामध्ये घेऊन तिला तांब्या भरून पाणी नारळ टाकण्यासाठी उदबत्ती वगैरे घेऊन जायची. पुरुषाच्याच हातून आमच्याकडं नैवेद्य दाखवला जातो, महिला जात नाही आमच्याकडं. अशा वेल्हा गावामध्ये हे मस्त मेंगाईचं मंदिर आहे आणि त्या ठिकाणी हा नैवेद्य आम्ही दाखवतो. मेंगाई ही जागृत देवी आहे. खूप बाहेरची भरपूर लोक देवीच्या दर्शनासाठी येतात आणि कुठेही जा तिच्यापासून लांब, तिची जी आपल्यावरची जी माया आहे, श्रद्धा आहे, प्रेम आहे, ते जिथं जाईन तिथं आपल्याला ते मिळले जातं. तर आता आपण आपला जो व्हिडिओ बनवणार आहे खरं तर आज पुरणपोळीचा, त्याला आता आपण सुरुवात करतोय. तर चला गॅसकडे आता पटकन. तर आता इथं आपण स्वयंपाकघरात आलोय, आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा इथं मी पोळ्यांसाठी डाळ घेतली. पहिली आपण इथं 2 ग्लास डाळ भरून हरभऱ्याची डाळ इथं 2 ग्लास डाळ घेतली. डाळ स्वच्छ धुवून निवडून वगैरे आपण घेतलेली आहे. त्यासाठी लागणारे आपल्याला गूळ. गूळ तुमच्या आवडीने कमी जास्त घाला, कोणाला कमी गोड लागतं कोणाला जास्त गोड लागतं. तर मी इथे एक मोठी वाटी भरून म्हणल्यावर जवळजवळ 1.5 पावशेर गूळ आहे हा मी अर्धा किलो डाळीसाठी चिरून घेतलेला आहे. त्यासाठी आपल्याला लागणारे मैदा, अर्धी वाटी मैदा इथं आपण घेतलेला आहे. ह्याच्यामुळे काय होतं की पोळी आपली एकदम मऊसूत आणि लुसलुशीत होती. गव्हाचं पीठ घेतलं एक मोठी वाटी भरून 250 ग्राम. आपल्याला लागणारे पुरणाच्या डाळीत टाकण्यासाठी 1 चमचा हळद, चवीनुसार मीठ लागणारे पिठामध्ये टाकायला. इथं आपण घेतले जायफळ आणि भरपूर अशा 8 ते 9 वेलची. कुकरच्या डब्यामध्ये आपण डाळ लावणार आहे. डाळ आता स्वच्छ मी धुवून घेते सगळ्यात आधी. तर इथं बघू शकता डाळ आपण 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेली. डाळीमध्ये टाकूया पाणी, साधारण 1 ते 1.5 तांब्या पाणी आपण ह्याच्यात टाकतो. डाळीमध्ये आपण इथं बघू शकता तुम्ही 1 ते 1.5 तांब्या भरून टाकले, कारण की ह्याच्यातनंच आपल्याला आमटीसाठी जे येळवण ठेवायचे तर ह्याच्यातनं शिल्लक राहिलं पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण डाळ धुवून पाणी टाकले. ह्यामध्ये टाकते मी हळद. कुकर ठेवलाय आपण वरती, त्यामध्ये डबा, त्यावर आपण झाकण ठेवून बस. इथं कुकरमध्ये आपण डाळ ठेवूया. कुकरला आता झाकण लावून घेऊया आणि साधारण 3 शिट्ट्या करून आपण ही डाळ चांगली अशी मऊसूत अशी शिजवून घेऊया. आता आपण एका कुकरमध्ये लावली, दुसऱ्या कुकरमध्ये आपल्याला इथं 2 बटाटे घेतलेत, पातेलं ठेवूया आणि त्याच्यामध्ये हे 2 बटाटे आपण धुवून स्वच्छ लावूया. जास्त पाणी वगैरे मी ह्याच्यात टाकणार नाही, असेच बटाटे आपल्याला इथं शिजवायचे. आणि दुसरा पण कुकर आपण इकडे आता गॅसवर ठेवू. दोन्ही कुकर आता माझे इथं मी गॅसवर ठेवलेले आहेत. साठी जे लागणारी कणिक आहे ते आपण सगळ्यात आधी मळून ठेवूया. म्हणजे आपले जोपर्यंत डाळ वगैरे म्हणजे बाकीच्या गोष्टी जोपर्यंत स्वयंपाकातल्या होत नाही तोपर्यंत आपलं जे पोळ्यांचं पीठ आहे ते एकदम छान मऊसूत भिजलं जाईल. त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला इथं कणिक मळायची. सगळ्यात आधी मी टाकते मीठ. आपण जे पीठ घेतलंय ते आपण हे गव्हाचं पीठ ते चाळून घेतलंय. मैदा आहे तो आपला इथं चाळून घेतलेला आहे मी, तो ह्याच्यात टाकूया. दोन्ही छान मिक्स करूया. आपल्याला लागणार आहे थोडीशी हळद, ती पण टाकते मी.
व्यवस्थित मिक्स करून यामध्ये थोडीशी तेलाची धार टाकूया, म्हणजे आपलं पीठ आहे ते चांगलं सॉफ्ट होईल. थोडं थोडं पाणी टाकून ही कणिक येते मळून घेते आता मी. कणिक आपल्याला इथे जास्त घट्ट वगैरे अशी मळायची नाही, थोडी अशी पातळ सरस आपण कणिक मळणार आहे, जे जे करून आपली पोळी ती छान झाली पाहिजे. तर इथं बघू शकता सैलसर अशी आपण कणिक मळून घेतलेली आहे. त्याच्यावर तेल, पोळ्यांची कणिक आहे आपली, त्यामुळे जास्त मेहनतीने हिला मळायची आपल्याला, हाई काही करायची नाही पीठ मळण्यात. इथं बघू शकता आपली कणिक आहे ती किती छान आपण मळून घेतली, मस्त कणिक मळून झालेली आहे. आता हिला आपण एका भांड्यात काढून ठेवूया. अशा प्रकारे आपण कणिक मळून घेऊन आपण हिला झाकण टाकून ठेवूया. तर आता आपलं कणिक पण मळून झाली पोळ्यांची. आता आपण इथं भज्याची तयारी करून घेऊया. तर भज्यासाठी मी इथं 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. कांदा आपण जो भाजीला चिरतो तसाच आपण बारीक चिरलाय. छान मस्त आपण आज गोल भजी करणार आहे. मध्ये टाकतोय आपण हळद, त्यानंतर तिखट टाकते लाल, तुमच्या आवडीने तुम्ही तिखट टाका, कमी जास्त कोणाला आवडल्यास तुम्ही हिरवी मिरची लसूण पण टाकू शकता. तर थोडेसे मी झणझणीतच भजी बनवणार आहे. त्यानंतर आपल्याला पाहिजे ओवा. ओवा आपण इथं हातावर घेतलाय, ओवा चोळून टाकूया. त्यानंतर आपल्याला कोथिंबीर टाकायची याच्यामध्ये. त्यानंतर याच्यामध्ये टाकू आपण चवीनुसार मीठ आणि शेवटी आपण टाकणार आहे ह्याच्यामध्ये बेसन. त्याच्या आधी आपण ह्यात टाकूया थोडासा चिमूटभर खाण्याचा सोडा. इतका सोडा मी ह्याच्यात वापरते, अगदी किंचित आपण इथं सोडा वापरतोय. आता एवढ्या ह्याच्यामध्ये जसं बसन तसं आपण हे बेसन पीठ टाकणार आहे. तर सगळं टाकून झालेलं आहे आपलं पीठ कालवायला घेऊया आपण. सगळं व्यवस्थित पहिलं मिक्स करून घेते. कोथिंबीरीचा ओलेपणा आहे त्यामुळे पहिलं आपण हे बेसन येते असं मिक्स करून घेऊया. थोडं पाणी टाकून आपण हे पीठ येते काढून घेऊया. आता ह्यात आपल्याला थोडं अजून पीठ लागणार आहे, ते मी आता ह्याच्यात टाकते. ते इथं बघू शकता अशा प्रकारे आपण जे गोल भाज्यांचं पीठ आहे ते मळून घेतलंय. मस्त होतात भजी, चवीला एकदम भारी लागतात हॉटेलसारखी. मला अशीच भजी आवडतात, त्यामुळे मी उभ्यापेक्षा ह्या आडवा कांदा कापूनच भजी तयार करते. तर आता भाज्यांचं पीठ पण आपलं व्यवस्थित कालवून झालंय. याला झाकण टाकून आपण एक 5-10 मिनिटं बाजूला ठेवूया. आता आपल्याला इथं मसाला करायचा आहे. 2 कांदे चिरून घेतलेत उभे आपण, थोडंसं खोबरं घेतलंय आपण इथं बारीक उभं चिरून. आपल्याला 1 इंच आलं लागणार आहे, 5 ते 6 लसूण पाकळ्या लागणार आहे, कोथिंबीर लागणार आहे. तर आता आपण इथं मसाला तळायला घेतोय. तेल तापलंय आपलं, त्यामध्ये टाकू आपण खोबरं. तर खोबरं आता आपलं चांगलं काळं झाले, लगेच आपण इथं काढून घेतोय.
त्याचबरोबर आता हे कांदे ते पण आपण यात टाकूया. आणि कांद्यामध्ये आपण जे आलं लसूण आहे ते पण टाकतोय, म्हणजे दोन्ही तिन्ही सगळं छान असं परतून निघेल. तर इथं बघू शकता कांदा पण आता इथं आपला लाल होतोय. तर इथं आपला बटाट्याचा पण कुकर झालेला आहे. डाळीचा पण आपण 3 शिट्ट्या करून त्याचा प्रेशर जाईपर्यंत जरा ठेवूया. तर बघू शकता कांदा पण आपला चांगला असा लाल झालाय, आता कलर आलाय त्याला छान. आमटी कशी अशी काळसर अशी छान दिसली पाहिजे. असा मसाला आपण भाजून घेतलाय. मसाला आपला भाजून झालाय. छोटं मिक्सरचं भांडे घेतले. सगळ्यात आधी आपण थोडी जास्त प्रमाणात अशी कोथिंबीर टाकली आणि ह्याच्यामध्ये आपण हा मसाला आहे तो टाकूया. मसाला छान इथं आपण आता बारीक वाटून घेणार आहे मिक्सरवर. शकता आता आमटीसाठीचा मसाला येतो आपला तयार झालेला आहे. इथं बघू शकता आपली डाळ येते आता चांगली मस्त अशी शिजून एकदम गाळ झालेला आहे. ह्याचा डाळ तर आता थंड झालेली आहे. आपण ही चाळण आणि चाळणीमध्ये डाळ ओतून आपण यातलं जे आपल्याला आमटीसाठी जे पाणी लागणार आहे ते आपण इथं काढून घेतो. तर इथं बघू शकता जे आमटीसाठी आपल्याला पाणी लागणार आहे ते आपलं बऱ्यापैकी निघालेलं आहे. मध्ये टाकूया डाळ. तर आता आपण एवढी डाळ काढून घेतोय, फक्त आपल्याला आमटीमध्ये थोडा घट्टपणा येण्यासाठी ही डाळ आपल्याला इथे ठेवायची. ही मी इथं बाजूला ठेवते. त्यामध्ये गूळ लागणार आहे तो टाकते मी, वेलची पावडर आणि जायफळ पावडर. जायफळामुळे आपली पोळी ती खूप सुंदर लागते, त्यामुळे जायफळ थोडंसं मी असं जास्त प्रमाणात असं वापरते. मला आवडते अशी जायफळाची पोळी, थोडी झोप लागते पण भारी लागते पोळी. तर गोड तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाका, कमी जास्त मला जसं लागते तसं. पुरण आता चांगलं आपण परतून घेऊया. तर इथं बघू शकता बऱ्यापैकी आता आपला गूळ पुरणात वितळून छान असं असं पुरण आपलं आता हे तयार व्हायला लागलंय. याला बऱ्यापैकी जरा चांगलं असं कोरडं करून घ्यायचंय आपल्याला. आता इथं बघा मी ह्या भांड्यामध्ये 1 ते 1.5 ग्लास आपण पातेल्यात पाणी घेतलंय. तर पुरणपोळी म्हटलं की गुळवणी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. गुळवण्याशिवाय पोळीला चवच नाही. तर त्यामुळे आपण इथं हे 1 ते 1.5 ग्लास पाणी घेतले. त्यामध्ये हा किसलेला गुळ आपण टाकतोय गुळवण्यासाठी. तर एवढा गुळ आपण इथं टाकलेला आहे, जसं गोड होईल तसं. आणि दुसऱ्या गॅसवर आपण लगेच इकडं गुळवणी करायला ठेवतोय. आता गुळवणी छान असं इकडे उकळेल, एखादी उकळी ह्याला आपण घेऊ द्यायची. आता पुरण आपल्या इकडे आता तयार होतंय. पुरण कंटिन्यू इथं हलवत राहायचं, नाही तर खाली लागण्याची शक्यता जास्त असते. होत आले. आता बटाट्याचा कुकर पण आपला झालेला आहे. आता बटाटे पण आपले छान असे शिजलेले आहेत बघा, ते काढून घेऊया आपण. इथं 2च बटाटे लावलेत आपण, तेवढ्याशीच आपण छान अशी छोटीशी भाजी करणार आहे थोडीशी. बघू शकता गुळवणी पण आपले झाले. आता मी गॅस बंद करून टाकते. पुरण पण आपलं चांगलं परतून झाले. पुरणाचा पण आपण इथं गॅस बंद करून घेतलाय. तर इथं बघू शकता पुरण आपलं झाले. आपण एक पातेले घेतले, त्याच्यावर चाळण ठेवूया. चाळणीने पुरण करणार आहे आपण. आणि एका तांब्याने असं आपण छान असं पटपट गरम गरम असे ते करून घ्यायचंय आपल्याला.
अशा पद्धतीने आता मी सगळं पुरण आहे ते आपण करून घेऊया. इथं बघू शकता आपलं पुरण आहे ते पुरणाच्या चाळणीने आपण हे चाळून घेतलेलं आहे. मस्त असं बारीक बारीक छान मऊसूत पुरण झालेलं आहे. आता आपलं पुरण पण तयार झालेलं आहे. आता आपण आमटी फोडणीला टाकूया. तर इथं आता तेल तापले, तेलामध्ये टाकू आपण लसूण. लसूण वाटणात पण टाकलाय, पण फोडणीचा पण लसूण इथं गरजेचं आहे आपल्याला. त्यामध्ये टाकते जिरं, त्यामध्ये टाकू जरा हिंग पावडर. लसूण चांगला लाल परतला की ह्यामध्ये टाकू आपण कढीपत्ता आणि त्यामध्ये टाकू आपण जे वाटण केलेलं आहे आमटीसाठी ते. आता ह्यामध्ये टाकते मसाले. हळद टाकूया आपण थोडीशी. हळद आपण पहिल्यांदा पण डाळी थोडी टाकलेली तरी सुद्धा वरनं थोडी हळद टाकतोय आपण. धना पावडर 1 चमचा टाकले. मसाला तुमच्या आवडीनुसार टाका, कमी जास्त. तर इथं मी साधारण 1 चमचा भर आपण इथं मसाला टाकलाय. गरम मसाला टाकतो 1 चमचा आपण इथं. आता मसाले चांगले आपण इथं तेलावर परतून घेऊया. मस्त असा आपला पोळ्याच्या आमटीचा वास सुटलेला आहे. आता मसाला 1-2 मिनिटं परततोय तोपर्यंत आपण इथं थोडीशी डाळ ठेवलेली आहे घट्टपणा येण्यासाठी आमटीला. कोणाला पाण्यासारखी आमटी आवडते तर कोणाला घट्ट आवडते. तर मी इथं थोडीशी डाळ आपली घेतलेली आहे. थोडं पाणी टाकून पण ही डाळ बारीक करून घेऊया. तर इथं हे आपण आदन ठेवलेलं आहे पाण्याचं डाळीचं, त्यामध्ये हे मिक्स करून आपण ही डाळ ह्याच्यात टाकून देऊया पाणी. तर जितकी पाहिजे तेवढी तुम्ही आमटी ह्याची बनवू शकता पाणी वाढवून. आमटी पण आता टाकून झालेली आहे. आता आपल्याला लागणार आहे मीठ, चवीनुसार मीठ टाकते मी. आमटी थोडी कधी पण आपण पोळ्यांची थोडी जास्त बनवतो, कारण की ही आमटी जितकी आपली शिळी होत जाईल तेवढी 2-3 दिवस भाताबरोबर खूप छान लागते. आमटी आपल्या आता मस्त ही थोडीशी आटेपर्यंत आता उकळून घेऊया. आता पलीकडच्या गॅसवर मी उतरून ठेवते. गॅस कमी करूया आणि इकडे भज्यांना कढई ठेवूया. भजी पापड आता आपल्याला इथं तळून घ्यायचे, त्यासाठी आपल्याला इथं तेल लागणार आहे. तर तेल टाकते मी, थोडं जास्त प्रमाणात आपल्याला तेल लागेल, त्यामुळं एवढं तेल मी कढईमध्ये ओतलेलं आहे. तर मस्त अशी आपली कुरडई आता इथं फुलली आहे बघा. कुरड्या तळून झाल्या, तर चार आपण घेऊया. तर कसं आहे, कुरडई पापडाशिवाय पण पोळ्याच्या जेवणाला शोभा नाही. अशा पद्धतीने पापड पण आपण पटपट असे तळून घेतोय आता.
तर इथं कुरडई आणि पापड आपले तळून झालेले आहेत. आता आपण आता इथं बाजूला उचलून ठेवूया. तेल आपलं तापले, भज्यांची तयारी आपली करूनच ठेवलेली आहे आपण. पीठ पण छान आता भिजले आपल्या भज्यांचं. गॅस आता कमी करूया आणि छान अशी इथं आपण पटपट ही भजी येते टाकून घेऊया. मस्त बघा भज्यांचं पीठ चांगलं आपलं भिजल्यामुळं भजी पण छान अशी टम्म अशी फुगलीत आपली. तर इथं बघू शकता आपली भजी ती ते मस्त असे टम्म आणि गोल गोल छान झालेली आहे. चांगलं जवळजवळ मी एक तासभर हे पीठ असं भिजत ठेवलेलं होतं, त्यामुळे भजी एकदम हलकी फुलकी आणि मस्त झालेली आहेत आपली. पण चवीला पण तेवढीच भारी असणार आहे. आपली भजी ती किती मस्त झालेली आहे. मस्त असं पीठ आपण छान पहिलं भिजवून घेतलं, त्यामुळे भजी एक नंबर झालेली आहे. तर मस्त आपली ही भजी तयार झाली. अशा प्रकारे आता आपण ही भजी इथे बनवून घेऊया. तर इथं बघू शकता आपली जी आमटी आहे ती पण छान अशी आता उकळती. आता इथं चांगली जरा हिला घट्टपणा येईपर्यंत आपल्याला आटवून घ्यायची. भजी आता आपली मस्त अशी झालेली आहे. ती पण काढून घेतली सगळी. मस्त अशी खुसखुशीत अशी आपली भजी तयार झाली आहे. ह्याचा वापर आपण पोळ्यांना लावण्यासाठी करायचा आहे. तर तेल मी इथं काढून घेते. आता थोडं तेल आपण ह्याच्यामध्ये ठेवूया आणि ह्याच्यामध्येच आपली बटाट्याची भाजी ती आपल्याला इकडे घ्यायची. ह्याच्यामध्येच टाकते मी थोडं जिरं, हिंग पावडर, त्यामध्ये टाकू आपण कांदा, त्याच्याबरोबर हिरवी मिरची, सोबत कढीपत्ता, बटाट्याच्या अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. जास्त नाही, फक्त दोनच बटाट्याची आपण इथे भाजी करणार आहे ताटाला लावण्यासाठी. चांगला परतलाय आपण, त्यामध्ये टाकू हळद, तर बटाटा आपला टाकून झालेला आहे. त्यामध्ये टाकूया चवीनुसार मीठ आणि आपल्याला टाकायची ह्याच्यावर छान अशी कोथिंबीर.
बटाटा पण आपण इथं 1, 2, 3 मिनिटं चांगला असा परतून घेतलाय. आता बटाट्याचा गॅस बंद करून बटाटा एका चांगल्या छान भांड्यात काढून घेऊया. बटाटा पण आपण इथं एका पातेल्यामध्ये असा काढून घेतलाय, म्हणजे जे काय आपली भांडी आहेत खरकटी ते घासायला जाते. आपला निम्मा अर्धा सगळा स्वयंपाक झालाय. आता आपल्या फक्त पोळ्या आणि भात राहिला. तर इथं हे इंद्रायणीचे तांदूळ आहेत, निवडून ठेवलेले आहेत. पातेले घेतले आपण, तर पातेल्यामध्ये तांदूळ टाकून घेऊया आणि जो भात आहे तो आपण धुवून लावूया. तर बघू शकता तुम्ही, भात आपला धुवून झालेला आहे. 2 ते 3 पाण्याने आपण इंद्रायणीचे तांदूळ इथे धुवून घेतले. ह्या टाकूया मीठ आणि ह्यामध्ये टाकू पाणी. मी इथे मोकळाच भात लावते, मोकळा भात छान लागतो. कुकरचा असा भात खूप चिकट होतो, त्यामुळे बरोबर लागत नाही, त्यामुळे मला असा मोकळाच भात आवडतो. तर आपण इथं बारीक गॅसवर भात धुवून एक तांब्या पाणी ओतून बरोबर पातेलं भरून ठेवले. व्यवस्थित एवढ्या पाण्यात आपला भात छान होणार आहे आता. तर इथं बघू शकता तुम्ही, आपला पूर्ण आता स्वयंपाक झालेला आहे. आता आपल्या फक्त पोळ्या बाकी राहिल्या. तर पुरण आपलं इथे मी झाकून ठेवलं होतं, पीठ पण आपण छान असं झाकून ठेवलं होतं इथं. आणि तेल तर आपण ज्यात भजी वगैरे तळली तेच तेल आपण इथं पोळ्यांना वापरणार आहे. लावण्यासाठी पीठ ठेवलेले, पीठ घेऊया एकदा. पिठावर थोडंसं तेल टाकून छान एकदा चांगलं मळून घेऊया. तर पीठ आपलं चांगलं असं मस्त मऊसूत एकदम मळून घेतलंय बघा मी. कोरडं पीठ घेतलंय आपण. एका साईडला आपण इथं तवा तापायला ठेवलेला आहे. गॅस एकदम आपण बारीक ठेवलेला आहे, जास्त मोठा नाही. वाटी बनवून घेतली अशी. आणि जेवढं आपल्याला ह्याच्यात पुरण बसेल तेवढं पुरण आपण ह्या पोळीमध्ये आता भरून घेऊया. आणि खाली वर दोन्हीकडे आपण इथं पीठ लावून घेतलंय आणि हळूवार एकदम आपल्याला पोळी येते अशी लाटून घ्यायची. लाटून झाली, तवा पण आपला इकडे तापलेला आहे. पोळी आपण आता गॅसवर टाकून दिली. आता अशाच प्रकारे आपल्याला दुसरी पण पोळी करायची, तिच्यासाठी पण आपण उंडा काढून घेतलाय, काढून टाकली.
अशा प्रकारे आपण पोळी इथे पलटी मारून घेतली. आता दुसऱ्या पोळीसाठी आपण इथं पुरण भरूया. जेवढं बसन तेवढं आपण या हुंड्यामध्ये पुरण इथे भरून घेतोय. त्याला लावू आता तेल. तेल, तूप तुम्ही काही लावू शकता. तर बघू शकता, मस्त आपल्या मऊ लुसलुशीत अशा पोळ्या छान अशा तयार झालेल्या आहेत. तर टोपलं कर. आता याला आपण घडी मारूया आणि छान आपली अशी पोळी पहिली तयार झाली आहे मस्त. आता दुसरी पण आपण त्याच पद्धतीने करतोय. तर दुसरी पण पोळी आपण इथे टाकून घेतली. आता तिला लावूया आता तेल. मस्त सगळीकडे असं छान असं तेल लावून घ्यायचं. तर बघू शकता तुम्ही, आपली पोळी ती मस्त टम्म अशी फुगलेली आज. मस्त अशी दोन्ही साईडने आपली पोळी येते आता भाजलेली आहे. आता आपण ह्याला इथं पलटी करून घेतोय. आणि दुसरी पण पोळी आपली तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे आता सगळ्या पोळ्या आहेत मी पटपट बनवून घेते. आपल्या पोळ्यांचा पूर्ण स्वयंपाक झालाय. सगळ्यात आधी इथं आपण आमटी ती बनवून झालेली. कुरडई पापड आपण इथं तळले. इथं आपण गुळवणी केलेले आहे. भात आपला झालेला आहे. बटाट्याची थोडी सुकी भाजी आपण इथं केली आहे, पिवळा बटाटा. त्यानंतर इथं आपली भजी आहे ती पण इथं झालेली आहे आणि पोळ्या पण झालेल्या आहेत. आता आपण ताट वाढायला घेतोय. पहिलं सगळ्यात आधी इथं लिंबू ठेवूया, थोडंसं मीठ, कुरडई आणि पापड. त्यानंतर इथे वाटतोय आपण बटाट्याची भाजी.
म्हणजे इथं ठेवूया भात. थोडी आमटी इथं आपण भातावर टाकूया. आमटीची वाटी ठेवूया इथं. कुळवणी यात टाकू आपण थोडंसं दूध. तूप. त्यानंतर इथं आपण वाढतोय पोळी. इथं बघू शकता पोळी येते आपल्या. अशा छोट्या पण मी बनवल्या मस्त मस्त अशी पुरण ह्यात दिसते. तर इथं बघू शकता तुम्ही, तर हे बघू शकता तुम्ही मस्त आपलं हे पोळ्यांचं जेवण आजचं तयार झालेलं आहे. पुरणपोळीची मस्त ही थाळी तयार झालेली आहे. तर दिसतानाच खूप छान वाटते. आणि आजचे हे ताट आहे आपण स्वामींच्या चरणी ठेवणार आहे. आणि आजची जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलवर नवीन असाल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.
अरे माझ्या हौलीच्या पाटला बसलास कंच बाजूला, करण बसून शिकाय र करतस हनुमान राशी बेवरा. दाराशी हाय शिमगा आमच्या दाराशी हाय शिमगा.